आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. Dhule शहरातील सुरत नागपूर हायवेजवळ कृषी महाविद्यालयात धुळे कृषी विभाग, जिल्हा परिषद कृषी विभाग, महाराष्ट्र राज्य कृषी विभाग प्रकल्प संचालक आत्मा पंचायत समिती धुळे व कृषी विद्यालय धुळे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कैलासवासी वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त कृषी दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाअंतर्गत धुळे जिल्ह्यातील आदर्श शेतकऱ्यांचा सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्रक देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कृषी विभागातील विविध अधिकाऱ्यांनी शेती संदर्भात शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी जिल्हा अधिकारी भाग्यश्री विसपुते, जिल्हा परिषदचे मुख्य अधिकारी विशाल नरवडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद चंद्रकांत पवार, धुळे जिल्हा कृषी अधिकारी सूरज जगताप, प्रकल्प संचालक आत्माचे हितेंद्र सोनवणे, कृषी विकास अधिकारी जिल्हा परिषद सीताराम चौधरी, तसेच कृषी विभागातील अधिकारी, कर्मचारी, सहाय्यक कृषी अधिकारी व धुळे जिल्ह्यातील शेतकरी कार्यक्रमाच्या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
म्हणून पलटला तर कळतं की स्वातंत्र्यानंतर बरेच जवळपास पंचवीस वर्ष आपल्याकडे भूकमारी होती. शेती ही आपली मागासलेली होती. शेती विकासासाठी अनेक लोकांनी, अनेक शेतकऱ्यांनी, अनेक त्या तत्कालीन जे नेतृत्व होतं त्यांनी आपली आहुती दिलेली आहे आणि एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये आपल्याला हरित क्रांती आली आणि आपला देश हे कृषी प्रधान देश म्हणून ओळखच्या दिशेने आपण प्रगती केलेली आहे. आज सुद्धा आपल्या जवळपास पन्नास टक्के लोकसंख्या ही कृषीवर डायरेक्टली, इनडायरेक्टली अवलंबून आहे. देशाच्या एकूण उत्पन्नामध्ये कृषीचं सतरा टक्के एवढं योगदान आहे. कृषी सोबत सोबत जे शेतीपूरक व्यवसाय आहेत त्याच्यामध्ये कुक्कुटपालन असेल, मत्स्यपालन असेल, लाईव्हस्टॉक असेल, त्या सगळ्यांचं अतिशय महत्त्वाचं योगदान आपल्या शेतकरी बांधवांचं आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये आज सुद्धा आहेच. एकोणीसशे साठ सत्तरच्या दशकामध्ये जय जवान जय किसानचा नारा तत्कालीन माननीय प्रधान पंतप्रधान मोदींनी केला होता. त्याचं महत्त्व हेच होतं की किसान, शेतकऱ्यांचं कॉन्ट्रीब्युशन आपल्या देशाच्या प्रगतीमध्ये किती आहे. आज हे बघून आनंद होतोय की कृषीमध्ये काही महिला शेतकरी सुद्धा अग्रेसर राहून एक नवीन प्रगतीच्या दिशेने पाऊल उचलतायत आणि त्यांचाही सन्मान आज विभागातर्फे झालेला आहे. तर मी पुनश्च एकदा प्रशासनाच्या वतीने कृषी विभाग यांचं अभिनंदन करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं फार चांगलं नियोजन करून जे शेतकरी चांगलं काम करतात त्यांचा मान सन्मान केला.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.